आज धनश्री पहिल्यांदा कोमलच्या घरी जाणार होती म्हणून खूप हॅपी होती. काही वेळाने तिच्या घरी पोहोचते. त्यांचा बंगलो बघून एकदम शॉक होते. कोमल तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन जाते. त्यांची रूम बघून धनश्री गोल गोल फिरून, वाव काय मस्त आहे गं तुमची रूम, तुमचा बंगलो खूप छान आहे, मला खूप आवडला. कोमल हसून तिला thank you म्हणते. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. कोमल धनश्रीकडे पाहत, बघ आता सिद्ध पण झाले की हे चुकीचे वागले नव्हते, त्या मुलीने त्यांना फसवले होते. हो, मी तेव्हा जीजूंबद्दल चुकीचा विचार केला होता, पण आता मला खरंच वाटत आहे मी तेव्हा चुकीचा विचार केला म्हणून. धनश्री तुला सांगू, आम्ही दोघं खूप बेस्ट फ्रेंड झालो आहोत. कोमलला हॅपी बघून धनश्रीला खूप आनंद होतो. आज धनश्रीला भेटून कोमल खूप हॅपी होती. तोच तिला देवकी आईंचा फोन येतो. कोमल, आम्ही आताच न्यूज बघितली. आता आपल्या घरात सगळ्यांना समजले त्यात अनिकेतची काहीही चूक नव्हती म्हणून. आम्ही तिकडे येतोय. आईचं बोलणं ऐकून कोमलला खूप आनंद होतो. आई तुम्ही सगळे लवकर या, मी वाट पाहते तुमची. आई तिला सांगतात जेवणामध्ये काय काय बनवायचं ते. कोमलला खूप आनंद होत होता कारण आज ती तिच्या घरच्या लोकांसाठी जेवण बनवणार होती. थोडा वेळ बोलून ती फोन ठेवते. पण आता तिला टेन्शन येतं ते म्हणजे अनिकेतचे. असे घरातील सगळे आले तर हे काय म्हणतील, नाही म्हणजे हे करतील का घरातील लोकांना माफ? कोमल धनश्रीकडे पाहत, अगं माझे सासू सासरे इथे येत आहे, मी खूप हॅपी आहे. धनश्री, बरं तू आवर तुझं, मी जाते, खूप उशीर झाला आहे. धनश्री निघून जाते. शरद काकांच्या मदतीने कोमल सगळ्यांच्या आवडीचा एक ना एक पदार्थ बनवते. सगळे स्वयंपाक ती मन लावून करत असते आणि आनंदाने बनवत असते. काही वेळाने तिचा सगळा स्वयंपाक बनवून होतो आणि ती तिचा आवरायला जाते. सिंपल साडी घालते आणि हलकाच मेकअप करते. संध्याकाळी नेहमीप्रमाणे देवाजवळ दिवा लावते आणि सुवासिक अगरबत्ती लावते. त्याचा सुवास पूर्ण घरात दरवळत होता. तोच तिला बाहेरून गाड्यांचा आवाज येतो. शरद काका तिच्याकडे पाहत, आलेत वाटतं, मी आलोच बॅग घेऊन. आणि ते बाहेर निघून जातात. आजी आणि आजोबा खाली उतरतात. बंगलोच्या आजूबाजूला बघतात. त्यांना खूप छान वाटतं. ते आत येतात. त्यांच्या मागे बाकी सगळे पण आत येतात. बंगलो बघून त्यांना सगळ्यांना खूप आनंद होतो कारण खूप वर्षांनी ते तिथे आले होते. कोमल सगळ्यांकडे बघून हसत त्यांचं स्वागत करते. आजी आजोबांना वाकून नमस्कार करते. ते पण हसून तिला आशीर्वाद देतात. अनिकेत आणि कोमलच्या लग्नाला घरातील सगळे मोठे आल्यामुळे बाकीच्यांना कोमलला पाहिलं नव्हतं. ते कोमलला बघून खरंच ही शोभते अनिकेतची बायको. अनिकेत एवढा हँडसम आहे तेवढीच ही सुंदर आहे. पण कोमलला बघून एका व्यक्तीला खूप राग येतो, ते म्हणजे वैभवची बायको रागिणी. ती मनात विचार करत, खरंच किती सुंदर आहे ही. हिने सिंपल तयारी केली आहे तरी ती किती सुंदर दिसते आहे आणि मी एवढं मेकअप करून पण काहीच फायदा नाही. तोच नम्रता कोमलजवळ जाते. माझ्या अनिकेत दादाची बायको खूप सुंदर आहे, मला खूप आवडली. शरद काका सगळ्यांसाठी पाणी घेऊन येतात. घरात सगळ्या वस्तू जागच्या जागी दिसत होत्या. ते बघून आजी आजोबांना खूप आनंद होतो. आणि अजून एक आनंद म्हणजे घरात देवघर तिने खूप सुंदर प्रकारे सजवले होते.
ते आजोबांना खूप आवडते. आजोबा देवकीताईकडे पाहत, सुनबाई, माझ्या अनिकेतसाठी तुम्ही हिरा शोधून आणला आहे. त्यांचं बोलणं ऐकून देवकीताईला खूप आनंद होतो. ते फ्रेश होण्यासाठी त्यांच्या रूममध्ये निघून जातात. देवकी आई कोमलजवळ येत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा कशी आहेस तू? आई मी छान आहे. बरं काही बनवायचं आहे का? मी करते तुला मदत. आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं काही बनवलं आहे. तोच तिथे रागिणी येते. अगं पण तुला माहिती आहे का आजी आजोबांना कसे जेवण आवडते ते? कोमल हसून, नाही माहिती मला, पण खात्री आहे मी बनवलेलं जेवण त्यांना नक्की आवडेल म्हणून. तिचं बोलणं ऐकून रागिणीला खूप राग येतो. ती कोमलमध्ये काही ना काही चुकी शोधण्याचा प्रयत्न करत होती. रागिणी तिच्याकडे पाहत, कोमल तुला नाही वाटत का आज तू खूप मेकअप केला आहे म्हणून? कोमल गोंधळून तिच्याकडे पाहत, नाही मी मेकअप नाही केला. देवकीताईंना समजतं कोमलला बघून रागिणी जळत आहे म्हणून. अगं रागिणी, कोमल नॅचरली तशीच आहे. तिने मेकअप नाही केला तरी ती तशीच सुंदर दिसते. नम्रता, वाव वहिनी भारी ह. देवकी आई माझी वहिनी खरंच खूप सुंदर आहे. तिला खरंच मेकअपची गरज नाहीये. देवकीताई कोमलकडे पाहत, ही रागिणी आहे वैभवची बायको, तुझी जाऊ. कोमल रागिणीकडे बघून स्माईल करते. पण इकडे रागिणीच्या चेहऱ्यावर कसलेच हावभाव नसतात. नम्रता हसत, वहिनी तू जरी मोठी असलीस तरी आमच्या सगळ्यांपेक्षा लहान दिसतेय. हे ऐकताच रागिणीला राग येतो. इकडे ऑफिसमध्ये खूप कामाचा लोड होता. कामाच्या नादात अनिकेतच्या लक्षातच येत नाही किती वाजले. तोच दिनेश केबिनमध्ये येत, सर आज घरी जायचं नाही का? आज तर तुम्ही आनंदात घरी जायला पाहिजे. आज किती आनंदाचा दिवस आहे, तुम्ही एन्जॉय करायला पाहिजे. सर आज मॅडमला घेऊन बाहेर कुठेतरी जा सर. असंही मॅडम तुमच्या आयुष्यात आल्यापासून तुमच्यावरचे एक एक संकट जात आहे. तोच दिनेशचा फोन वाजतो. तो फोनवर बोलत असतो आणि इकडे अनिकेत विचार करत असतो, खरंच मी कधी तिला बाहेर फिरायला घेऊन गेलो नाही आणि ती तर कधी बोलणार नाही मला बाहेर घेऊन चला म्हणून. दिनेश म्हणतोय ते बरोबर आहे. आज तिला कुठेतरी बाहेर घेऊन जातो. तो हॅपी होऊन त्याचा लॅपटॉप बॅगमध्ये ठेवतो आणि निघायची तयारी करतो. तोच दिनेशचं बोलणं पण होतं आणि तो फोन ठेवतो. त्याला अनिकेतच्या हातात बॅग दिसते. ते बघून, ए होईना बात सर, मी खरंच खूप हॅपी आहे. बरं तुम्ही जा, मी पण माझं काम कंप्लीट करून जातो घरी. अनिकेत हसत घरी जायला निघतो. गाडीमध्ये बसून विचार करत असतो, खरंच तर आहे, कोमल लग्न होऊन माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून सगळं काही ठीक चालू आहे. याआधी असे कधीच झाले नव्हते. तिला पाहण्यासाठी मी किती आतुर असतो. तिच्याकडे पाहिलं की माझं टेन्शन कुठल्या कुठे पळून जातं. माझी घेणारी काळजी मला आवडते. आता तिच्याशिवाय मी अधुरा आहे. खूप प्रेम करतो कोमल मी तुझ्यावर, पण तुझ्यासमोर कधी व्यक्त केले नाही प्रेम मी. आता काहीही करून मला तुला वेळ द्यावा लागेल कोमल. आणि एवढ्या दिवसात तू माझ्याकडे काहीही मागितलं नाही, म्हणजे मला बाहेर फिरायला घेऊन जात नाही, शॉपिंग करून देत नाही, कसल्याही डिमांड नाही आहे तुझ्या कोमल. जे आहे त्यात समाधान मानते तू.
आजपासून हा अनिकेत त्याच्या आधी तुझा विचार करेल. तुला काय हवं नको ते जाणून घ्यायचा प्रयत्न करेल. इकडे घरात सगळे अनिकेतची वाट पाहत होते. तो कधी घरी येईल आणि ते त्याला भेटतील असे त्यांना झाले होते. कोमल विचार करत, रोज तर येऊन जातात घरी, आज का आले नाही? ती घाबरत आईकडे पाहत, आई कदाचित उशिरा घरी येतील. आजी आजोबांना भूक लागली असेल ना? मी घेऊ का वाढायला? आजी कोमलकडे पाहत, अगं त्यात काय, आज खूप दिवसानंतर आम्ही आमच्या नातवासोबत जेवण करणार आहेत. तू आमची काळजी करू नकोस, आम्ही थांबतो. तोच अनिकेत येतो. त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. पण घरात येताच सगळ्यांना बघून त्याला राग येतो. पण त्याला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. अनिकेत फक्त कोमलकडे पाहतो. तिच्या चेहऱ्यावरून ती पण खूप आनंदी आहे स्पष्ट दिसत होतं. कोमल त्याच्याकडे पाहत, तुम्ही फ्रेश व्हा आणि खाली या. कोमल तुम्ही जेवण करून घ्या आणि माझं जेवण रूममध्ये पाठव. त्याचं बोलणं ऐकून घरातल्या बाकी सगळ्यांना वाईट वाटतं. त्यांना वाटत असतं की अनिकेत सगळ्यांशी बोलेल, पण तो काही बोलत नाही. तोच नम्रता अनिकेतजवळ जाऊन, दादा कसा आहेस तू? अनिकेत तिच्याकडे बघून हसत, मी मस्त, तू कशी आहेस? दादा मी पण मस्त. आणि तिच्या गालाला हात लावून त्याच्या रूममध्ये निघून जातो. कोमल सगळ्यांकडे पाहत, तुम्ही बसा, मी आलेच त्यांना घेऊन. इकडे अनिकेत रूममध्ये येताच त्याची बॅग रागाने बेडवर फेकतो. तोच कोमल येते. तिचा तो गोड आवाज त्याच्या कानावर पडतो. अहो माझं ऐकून तरी घ्या. अनिकेत शांत होतो आणि तिच्याकडे पाहतो. ती त्याच्या डोळ्यात बघून, अहो चला ना खाली, सगळे सोबत जेवण करूया. अनिकेत तिच्या डोळ्यात पाहत, कोमल तू कुणाबद्दल बोलतेय? ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. अहो असे काय बोलताय तुम्ही? हे बघ कोमल, त्या लोकांसोबत माझा कुठलाच संबंध नाहीये. मी का त्यांच्यासोबत जेवण करू? अहो असं काय करतात, सगळी आपलीच माणसं आहेत ना? यांना आता ती न्यूज ऐकल्यावर माझ्यावर विश्वास बसला. जेव्हा मला यांची गरज होती तेव्हा तर मला एकट्याला सोडून निघून गेले होते ते, मग आता का आले आहे इथे? अनिकेत जोराने ओरडून बोलत होता. कोमल त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. आणि कोमल, मी त्यांच्यासोबत नाते तोडले नव्हते, यांनीच नाते तोडले होते माझ्यासोबत. तेव्हा एकदाही यांना माझ्यावर विश अजिबात विश्वास ठेवला नाही गं. कोमल त्याचा हात पकडून, तुम्ही शांत व्हा. तिच्या स्पर्शाने अनिकेत शांत होतो. ती त्याला खूप प्रेमाने समजावते. अनिकेत पण तिचं बोलणं शांततेत ऐकत असतो. तिच्या डोळ्यात पाहत, ठीक आहे मी खाली येतो, तू वाढ जेवायला. त्याचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो आणि ती आनंदाच्या भरात त्याला मिठी मारून thank you म्हणून खाली निघून जाते. तिने अशी अचानक मिठी मारल्यामुळे तो सुखावतो. हसून फ्रेश व्हायला जातो. कोमल हसत खाली येते आणि सगळ्यांकडे बघून, चला जेवण करून घेऊ, ते पण येत आहे खाली. कोमल आणि रागिणी जेवणाची सगळी तयारी करतात. तोच अनिकेत पण खाली येतो आणि जेवायला बसतो. सगळे शांततेत जेवण करायला बसतात. आज कोमलने सगळ्यांच्या आवडीचा एकतरी पदार्थ बनवला होता. सगळे जेवायला सुरुवात करतात, पण मनातच बोलतात, खरंच कोमलने किती टेस्टी जेवण बनवलं आहे. कारण अनिकेत समोर कुणाची बोलायची हिंमत होत नाही. जेवण संपते तसं अनिकेत जायला लागतो. तोच आजोबा त्याला आवाज देतात. तसा अनिकेत थांबतो. आजोबा त्याच्याकडे पाहत, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
ते खरं तर आमचंच चुकलं. आम्ही तेव्हा तुझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता. हे बोलणं ऐकताच अनिकेतला प्रचंड राग येतो. तो जोराने ओरडत. त्यांचा एवढा मोठा आवाज ऐकून बाकीचे एकदम शॉक लागल्यासारखे त्याच्याकडे पाहतात. अनिकेत त्यांच्याकडे पाहत, आता बोलून काय फायदा? तेव्हा तर तुम्ही माझं काहीही ऐकून घेतलं नाही आणि मला एकट्याला सोडून निघून गेले. तेव्हा खरं तर मला तुमच्या आधाराची खूप गरज होती, पण मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. माझी चुकी नसताना मी कसे दिवस काढले माझे मलाच माहिती. स्वतःच्या रक्तावर तुम्ही विश्वास ठेवला नाही. एकदा तरी माझ्या बाजूने तुम्ही विचार करायला पाहिजे होता की खरंच आमचा अनिकेत तसं काहीही करू शकत नाही. आता अनिकेत जे काही बोलत होता ते अगदी खरं बोलत होता हे घरच्यांच्या पण लक्षात आलं होतं. तुम्ही माझ्यापासून माझं सगळं हिरावून घेतलं. तेव्हापासून हा अनिकेत एकटा राहायला शिकला. जसजसा अनिकेत बोलत होता तसतसं सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अगदी अनिकेतला सुद्धा भरून येतं. त्याचे अश्रू पुसत माझी काहीही चूक नसताना मला त्याची खूप मोठी शिक्षा दिली आहे. आणि तुम्हाला कसं वाटले की मी तुम्हाला सहजासहजी माफ करेल म्हणून? आजोबांना पण त्यांचं बोलणं कळत होतं, कारण खरंच होतं. त्याची काहीही चूक नसताना त्याला खूप मोठी शिक्षा आम्ही दिली होती. अनिकेत एकदा आजोबांकडे पाहतो आणि नंतर त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो गेल्यावर ते पण सगळे शांत असतात. कोणीच काहीही बोलत नाही. ते अनिकेतचा विचार करत होते. खरंच त्याला आमची जेव्हा गरज होती तेव्हा तर आम्ही गावाकडे राहून आमचे काम करत होतो, पण तेव्हा एकदा पण मनात विचार आला नाही की अनिकेत इथे कसा राहत असेल. इकडे आजोबांना खूप वाईट वाटत होतं. कोमल घाबरत आजोबांजवळ येते. त्यांचा हात हातात घेऊन म्हणते, आजोबा आज ऑफिसमध्ये खूप लोड असेल म्हणून कदाचित त्यांची चिडचिड झाली असेल, पण ते नेहमी असे वागत नाही. होतील शांत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही जाऊन आराम करा. तिचं बोलणं ऐकून आजोबा हलकी स्माईल करतात. तिच्या डोक्यावरून हात ठेवून आम्ही करतो आराम, पण तू जा अनिकेतजवळ. आता त्याला तुझी गरज आहे. तोच कोमल त्यांच्या रूममध्ये निघून जाते. ती गेल्यावर बाकी सगळे पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे आजोबा रूममध्ये येऊन झोपायचा प्रयत्न करतात, पण काही केल्या त्यांना झोप लागत नव्हती. त्यांना राहून राहून अनिकेतची आठवण येत असते. खरंच कसा राहिला असेल अनिकेत एकटा? लहानचा मोठा एकत्र कुटुंबात वाढलेला, त्याला असं आम्ही सोडून दिलं. कसे दिवस काढले असतील माझ्या अनिकेतने? खरंच तेव्हा अनिकेतवर आम्ही का विश्वास ठेवला नाही? इकडे कोमल पण रूममध्ये येते. अनिकेत बेडवर शांत झोपलेला असतो. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि ती पण झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सगळे आपापले काम करत होते. अनिकेत घरीच असतो. आज त्याची तब्येत ठीक नसते. अनिकेत शांत त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तोच तिथे वैभव येतो. वैभवला बघून अनिकेत त्याच्याकडे पाहत, मला पुन्हा त्याच विषयावर बोलायचं नाहीये, तू जाऊ शकतो. वैभव हाताची घडी घालत, पण मला त्याच विषयावर बोलायचं आहे, कारण जे घडून गेलं त्याबद्दल तुला काही वेगळं वाटत नाही का? अनिकेत गोंधळून, म्हणजे? अनिकेत तुला असं वाटत नाही का हे सगळं तुला फसवण्यासाठी कोणी केलं असेल म्हणून? अनिकेत एकदम शॉक लागल्यासारखा वैभवकडे पाहत, जे काही आहे ते स्पष्ट बोल. हो, मी स्पष्ट बोलण्यासाठीच इथे आलो आहे.
खरं तर मी जे सांगेल त्याचा तुझ्यावर कदाचित विश्वास बसणार नाही, पण मी जे सांगेल ते अगदी खरे आहे. आता अनिकेतला पण ऐकायचं होतं वैभव काय बोलतोय ते. अनिकेत, हे सगळं तुला फसवण्यासाठी केलं होतं आणि ते बाहेरच्या व्यक्तीने नाही तर आपल्या घरातील व्यक्तीने. ते म्हणजे अशोक काका आणि माझे आईबाबा. अनिकेतला एकदम धक्का बसतो. अरे पण ते असं का करतील आणि तू एवढ्या विश्वासाने हे कसं बोलू शकतो? कारण तू तुझ्या आईबाबांचं पण नाव घेतोय वैभव. अनिकेत, मला पण आईबाबांचं नाव घेताना त्रास होतोय, पण जे खरं आहे तेच तुला सांगितले. म्हणजे बघ, तू एवढ्या कमी वयात तुझी कंपनी कुठल्या कुठे नेऊन ठेवली आणि बऱ्याच ब्रँच पण तू ओपन केल्या. हे सगळं बघून आपल्या घरात सगळे आनंदी होते. फक्त दुःखी होते ते लहान काका काकू आणि माझे आईवडील. आणि तुझ्याबद्दल आतापर्यंत घरात सगळ्यांना चुकीचं सांगत आले आहेत ते. तुझ्या सगळ्या कामाची खबर राहायची त्यांच्याकडे. तू काय करतो, कुठे जातो, सगळं काही माहिती राहायचं त्यांना. त्यांनी आजपर्यंत तुझ्याबद्दल आजी आजोबांना, एवढंच नाही तर महेश काकांना पण खूप चुकीच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत. पण आजोबांनी त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवला नाही. ते फक्त ऐकायचे, काहीच बोलायचे नाही. त्यानंतर त्या पिंकीने तुझ्यासोबत जे काही केलं तेव्हा पण त्या सगळ्यांनी मिळून आजोबांचे खूप कान भरले. तेव्हा आजोबांचा फक्त तुझ्यावर विश्वास होता. एवढंच नव्हे तर महेश काकांचा पण तुझ्यावर विश्वास होता. पण हे दिवसरात्र त्यांचे कान भरत असायचे तुझ्याबद्दल. त्यांनी तुझ्याबद्दल असे काही त्यांना पटवून दिले की शेवटी आजोबांनी आणि महेश काकांनी त्यांचं ऐकून तू चुकीचा आहेस हे त्यांना वाटू लागले. अनिकेत तर पूर्ण शॉकमध्ये असतो. तो भानावर येत, अरे पण मी त्यांचं काय केलं होतं ते माझ्याबद्दल एवढं वाईट सांगत होते तर? अरे त्यामुळे त्यांना फायदा होणार होता ना, म्हणजे तू घरातून बाहेर काढायचं आणि सगळ्या कंपनीचा व्यवहार त्यांच्या हातात घ्यायचा. त्यांनी कंपनी आणि पैशांसाठी एवढं सगळं केलं. अनिकेत शांततेत, अरे एवढं करायची काय गरज होती त्यांना? त्यांनी जर मला प्रेमाने हे सगळं मागितले असते तरी मी त्यांना दिलं असतं. आणि जरी घरच्यांशी बोलत नसलो तरी मी माझ्या भावांचा आणि बहिणीचा विचार करूनच हे सगळं केलं आहे ना. वैभव अनिकेत शेजारी बसत त्याचा हात हातात घेत, तू कसा आहे ना अनिकेत हे आम्हाला माहिती आहे. तू कधीही तुझ्या एकट्याचा विचार करत नाही. पण माझे आईवडील पैशांसाठी एवढ्या खालच्या थराला जातील हे मला कधीच वाटले नव्हते. पैशांसाठी लालची झाले आहेत ते. अनिकेत वैभवला ओरडून, अरे असं काय बोलतो? काहीही झालं तरी तुझे आईवडील आहेत ते. अनिकेत, माहिती आहे माझे आईवडील आहेत ते, पण ते कसे वागले तुझ्यासोबत? आणि एवढंच नाही तर आजोबा आणि महेश काकांना पण तुझ्याबद्दल खूप वाईट गोष्टी सांगितल्या आहेत त्यांनी. खरं तर यात आजोबांची काहीही चूक नाही आहे. त्यांनी जे ऐकलं त्यांच्यावर विश्वास ठेवला. हे बघ वैभव, तू आजोबांची बाजू घ्यायचा प्रयत्न करू नकोस.
मी मान्य करेल की त्यांनी हे सगळं ऐकून ते कसे वागले, पण त्यांचा विश्वास असायला पाहिजे होता माझ्यावर. शेवटी काहीही झालं तरी त्यांनी केलेले संस्कार आहेत माझ्यावर. हे दोघं बोलत असताना तोच त्यांना खाली ओरडण्याचा आवाज येतो. वैभव पटकन खाली जातो. अनिकेत मात्र शांत रूममध्येच बसलेला असतो. आजोबा घरात कुठेच दिसत नाही. सगळे त्यांना शोधत होते, पण आजोबा त्यांना कुठेच दिसत नाही. आजी तर रडायला लागतात. आजीचा रडण्याचा आवाज ऐकून अनिकेतला वाटतं तिथे जावं आणि विचारावं काय झालं आहे म्हणून, पण तो जात नाही. तोच आजोबा बाहेरून आत येतात. त्यांच्याकडे बघून सगळे पळतच जातात आणि एकावर एक प्रश्न विचारतात, आजोबा कुठे गेला होता तुम्ही? आजोबा शांतपणे, ते मी मंदिरात गेलो होतो. अनिकेत खाली आला नसला तरी त्याचं सगळं लक्ष होतं खाली बोलण्याकडे आणि त्याला समजत होतं आजोबा आले तेव्हा त्याला पण बरं वाटत होतं. असंच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेत ऑफिसला जाताना कोमलला सांगतो, दुपारी टिफिन पाठवशील, आणि निघून जातो. या दोन दिवसात आजोबा एक शब्द पण बोलले नव्हते. आजींना आजोबांची खूप काळजी वाटत होती. असाच एक आठवडा निघून जातो. आजोबा काहीतरी विचार करत शरद काकांना बोलावतात आणि सगळ्यांना सांगतात सगळ्यांना बाहेर बोलवा म्हणून. शरद काका आजोबांचा निरोप सगळ्यांना देतात. अनिकेत सोडून बाकी सगळे आजोबांच्या समोर येऊन उभे राहतात. ते मी तुम्हा सगळ्यांना यासाठी बोलावले आहेत की मी अनिकेतला ओळखण्यात चूक केली आणि त्याला त्याच्या चुकीची शिक्षा पण दिली, म्हणून मी हे घर सोडून जात आहे. मला पण माझ्या चुकीची शिक्षा नको का मिळायला? आजोबांचं बोलणं ऐकून सगळे एकदम शॉकमध्ये. आजोबा तुम्ही हे काय बोलताय? आजी तर रडायला लागतात. सगळे आजोबांना समजावत असतात, पण आजोबांचा निर्णय ठाम असतो. वैभव वर जाऊन अनिकेतला सांगतो. काही वेळासाठी त्याला पण वाईट वाटतं, पण तो लॅपटॉप ओपन करून त्याचं काम करायला लागतो. वैभव नाराजीने खाली जात असतो. तोच कोमल त्याच्याकडे पाहत, दादा तुम्ही काहीही काळजी करू नका, मी समजावते त्यांना. तोपर्यंत तुम्ही आजोबांना बोलण्यात गुंतवून ठेवा. तोच कोमल आत येते. अनिकेतला माहिती होतं ती पण त्याला समजवायला आली आहे म्हणून. अनिकेत तिच्याकडे दुर्लक्ष करत त्याचं काम करत असतो. कोमल त्याच्याकडे बघून, मला बोलायचं आहे. अगं पण मला बोलायचं नाहीये. बरं मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. फक्त मी जे विचारेल त्याचं उत्तर द्या. बरं विचार काय विचारायचे आहे. तुम्ही लहानचे मोठे आजोबांच्या छत्रछायेखाली झाले. मग लहान असताना तुमच्याकडून बऱ्याच चुका झाल्या असतील ना? मग तेव्हा आजोबा किंवा बाबा तुम्हाला रागवायचे का? नाही गं, म्हणजे माझी चूक असेल तर रागवायचे आणि नीट समजावून पण सांगायचे. असे वागायचे नाही. हां कधी कधी बोलायचे नाही, पण तो राग एक दिवसापुरतीच असायचा. आजोबांचं खूप प्रेम होतं माझ्यावर. बरं मग तुम्हाला आठवतं का तुम्ही लहानपणापासून किती चुका केल्या आहेत ते? अनिकेत विचार करत, हा कोणकोणत्या आठवतात, बाकी जास्त काही आठवत नाही. मग तुम्ही जेवढ्या चुका केल्या तेव्हा आजोबांनी प्रत्येक वेळी तुम्हाला समजून घेऊन माफ केले होते ना? मग आता तुम्ही का समजून घेत नाही आजोबांना? मान्य आहे त्यांच्याकडून चूक झाली.
पण ते जर तुम्हाला सगळ्या चुका करून माफ करायचे तर मग तुम्ही का नाही करू शकत त्यांना? आता अनिकेत विचारात पडतो. कोमल त्याच्याकडे पाहत, मला मनापासून वाटते तुम्ही आजोबांना समजून घ्या आणि माफ करा. एवढं बोलून ती खाली निघून जाते. इकडे अनिकेत कोमलच्या बोलण्याचा विचार करत असतो. कोमलने आता जे काही मला समजावून सांगितले ते बरोबर आहे, पण आजोबांनी तेव्हा मला समजून घ्यायला पाहिजे होतं. तो विचार करत रूममध्येच असतो. बघूया पुढील भागात अनिकेत करेल का आजोबांना माफ? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.